लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं गाव चलो अभियान, भिंतलेखन अभियान हाती घेतलंय. अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार असा नारा देत कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदारांशी संपर्क साधतायत. केडगावमध्ये या अभियानाचा शुभारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या हस्ते झाला. यावेळी मंडलाध्यक्ष निलेश सातपुते, राजू सातपुते, सुजय मोहिते, अजित कोतकर, विशाल मरकड, विशाल कर्डिले, कार्तिक नगारे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. केडगाव परिसरात भाजपचं मोठं काम असून नागरिकांमध्येही पुन्हा एकदा केंद्रात भाजप सरकार येईल असा विश्वास निर्माण झाल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा दहा वर्षाचा कार्यकाल आता पूर्ण होत आहे आणि एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तिसऱ्यांदा सुद्धा मोदी पंतप्रधानपदी विराजमान होईल अशा प्रकारचं जनमानस आज समाजामध्ये निर्माण झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम आज संपूर्ण देशभरात चालू आहेत. त्याचप्रमाणे आपल्या नगर शहरामध्ये देखील चालू आहेत. गाव चलो अभियान आत्ताच आमचं चालू आहे, अजून दोन दिवस ते चालेल. त्याचप्रमाणे बूथ चलो, घर गाव चलो बूथ चलो अभियान हेच करत असताना समाजामध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा ज्या दहा वर्षाचा जो कार्यकाल आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारे गेलेला आहे आणि त्याच्यावर जनता अत्यंत खुश आहे आणि समाजामध्ये उत्साहाचं देखील वातावरण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नरेंद्रभाई मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होते. आत्ताच मागील महिन्यामध्ये बावीस तारखेला प्रभू श्री रामचंद्राची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या त्यावेळेस देखील जगभरामध्ये चांगल्या प्रकारचा उत्साह या भारत देशानं पाहिलेला आहे. केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील हा उत्साह त्याचा त्या त्याचे कार्यक्रम हे संपूर्ण जगाने पाहिलेले आहे. आणि म्हणून आता आज देखील आज केडगाव मंडलामध्ये दिवार लेखनाचा कार्यक्रम होता आणि आज त्याची सुरुवात होती. आम्ही या संपूर्ण केडगाव मंडलामध्ये किमान पन्नास भिंती रंगवण्याचं काम, दिवार लेखनाचं काम आम्ही करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे या ठिकाणचे केडगावचे अध्यक्ष निलेश सातपुते असतील, युवा मोर्चाचे अध्यक्ष सुजय मोहिते असतील, त्याचप्रमाणे राजू सातपुते असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी सर्वांनी या ठिकाणी त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, ते काम करतायत, चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. आणि म्हणून आज मी या त्यांनी त्यांनी आज हा पहिलाच दिवार लेखनाचा कार्यक्रम माझ्या हस्ते ठेवला, त्यांना धन्यवाद.
प्रभाग क्रमांक सोळामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभयदादा आगरकर साहेब, आमचे मंडला मंडलाध्यक्ष निलेशजी सातपुते व राजूभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्या प्रभागामध्ये आपल्या देशाचे लाडके व लोकप्रिय पंतप्रधान, ज्यांनी आत्ता आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे जे हे करतोय गाव चलो अभियान, बूथ चलो अभियान, तसेच आज आम्ही आज एक अनोखा उपक्रम घेतला दिवार लेखन. त्यात आम्ही आमच्या प्रभागात आज एक पन्नास ज्या भिंती आहेत तिथे आम्ही नरेंद्रजी मोदी यांचा एक प्रतिमा व भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचं आमचं प्रश पक्ष पक्षचिन्ह व आमचं एक वाक्य फिर आप आपकी आपकी बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, असं एक दिवार लेखन केलं, जे आजच्या याच्यात जनतेच्या मनात आहे.
चारशे पार.
प्रभू श्रीरामांच्या मंदिरानंतर किंवा जे मोठे मोठे निर्णय मोदी साहेबांनी देशासाठी घेतले आणि आज दहा वर्षानंतर जेव्हा मोदी साहेबांचं कार्यकाल पूर्ण होतोय, येत्या लोकसभा ज्या येऊन टाकल्यात पुढं, आत्ता जे दहा वर्षात आपल्या देशात आपण जो बदल बघतोय त्या बदलामुळं जे देशाचा विकास सगळ्या गोष्टी आपण साधल्यात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या गोष्टींमुळं आज आम्ही एक कार्यकर्त्यांनी सर्व दिवार लेखन करायचे एक उपक्रम हाती घेतलेला आहे.
आपला सोळा प्रभागामध्ये केडगाव मंडलामध्ये दिवार लेखनचा जो आपले लाडके पंतप्रधान जे देशाचे आदरणीय मोदी साहेब यांच्या यांच्या कामाबद्दलचा जे आणि दिवार लेखन, बूथ चलो अभियान, तसेच प्रत्येकाच्या ज्या युवा पिढीच्या आता मनात जे आहे, जे आत्ता जे युवा अध्यक्ष आपले केडगावचे बोलले सुद्धा होते ज्यांनी जे तसंच मोदींचे जे उपक्रम आपण जे राबवले पूर्ण देशभर, ते पूर्ण आता लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.